तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
आली मखमाली घाली साद रे.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर येथून आपलं जे alight motion app आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर मला मित्रांनो बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे आहेत ते आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन मित्रांनो तुम्ही डाउनलोड इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर ते सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथे तुम्हाला सॉन्ग आणि मित्रांनो एक ग्रुप दिलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे नावाचा. त्यानंतर आपण सुरुवातीला यायचं आहे पूर्णपणे, परत प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणताही फोटो पाहिजे असेल तर तिथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल्म कॉर्पोरेशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो परत त्या लेअरवरती क्लिक करून डुप्लिकेट लेअरवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर 1 नंबरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफरवर जाऊन मित्रांनो 1 नंबरची जी लेअर आहे ती अशा प्रकारे लहान करून घ्यायची आहे. इतकी लहान केली तरी चालेल. त्यानंतर बॉर्डर अँड शाडूमध्ये जायचं आहे आणि स्ट्रोक जो आहे तो अनेबल करायचा आहे आणि स्ट्रोकवरती क्लिक करून कलरचा ऑप्शन तुम्हाला कोपऱ्यात दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून इथून मित्रांनो व्हाईट कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. असा वेळ व्हाईट कलर सिलेक्ट करून घेतल्यानंतर स्ट्रोक जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे थोडीशी वाढवायची आहे. वाढवून घेतल्याच्यानंतर मित्रांनो ह्या दोन्ही लेअरवरती अशा प्रकारे दाबून धरायचं आहे. म्हणजे दोन लेअर अशा प्रकारे सिलेक्ट होतील आणि तिथं कोपऱ्यामध्ये ऑप्शनवरती मित्रांनो पुढच्या बीटजवळ जाऊन त्या कोपऱ्यातल्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडंसं बॅक यायचं, म्हणजे आपल्या दोन्ही पण ज्या लेअर आहेत त्या अशा प्रकारे पुढे येऊन जातील पुढच्या बीटजवळ. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दोन नंबरची जी लेअर आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटी मित्रांनो जाऊन ह्याच्यामध्ये ब्राईटनेस जो आहे थोडा कमी ठेवायचा, एक 50च्या आसपास ठेवायचा आहे. मी आपला फोटो जो आहे तो पुढचाही पाठीमागचा अशा प्रकारे उठून दिसेल व्यवस्थित. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक एक करून सर्व फोटो जे आहे मी तुम्हाला दिलेले आहे किंवा तुमच्याजवळ असतील ते तुम्ही मित्रांनो एकदम फोटो व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचे आहे. ते मित्रांनो बघू शकता मी कशा प्रकारे फोटो ॲड करत आहे आणि तुम्ही पण मित्रांनो जे आहे अशा प्रकारे व्यवस्थितरित्या फोटो ॲड करून घ्या. मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो काहीच असा अवघड नाही, पूर्णपणे व्हिडिओ सोपा आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा अजिबात विसरू नका आणि चॅनलला जर अजून देखील जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
तर इथं मित्रांनो बघू शकता आपण फोटो जे आहे ते बीटनुसार व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं आपण बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथून एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जाऊन याचा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला कॉपी करायचा आहे. आणि इथून मित्रांनो आपण आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर इथून आपण एक नंबर जो फोटो आहे, मी आपला एक नंबरचा जो लहान फोटो आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट मित्रांनो याला कॉपी करायचं आणि थोडंसं बॅक यायचं, म्हणजे आपल्याला पाठीमागे ग्लो आणि आपला फोटो जो आहे इकडे तिकडे अशा प्रकारे हलता तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर थोडंसं आपण बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथून 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट्स मित्रांनो कॉपी करायचा आहे. हे बीटमार्क सॉन्गमध्ये येऊन इथून आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे आता फोटो आपले उरले असतील त्या सर्व फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही जर अजून देखील आपल्या चॅनल लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे आहेत ते व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जातं, त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता अशा वेळी आपण फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर परत सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला लोगो जो आहे तुमचा जो काय लोगो असेल लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ती जी लेअर आहे पूर्ण व्हिडिओ ती घेऊन वन ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं मित्रांनो लोगो आपला जो आहे थोडासा लहान करायचा आहे. अशा प्रकारे लहान केल्याच्या नंतर वरती सेट करून द्यायचा आहे. मी आपला लोगो जो आहे तो व्यवस्थित उठून व्यवस्थित दिसेल. तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथे तुम्ही सेट करून घेऊ शकता. मला वरती पाहिजे त्यामुळे मी वरती सेट करून घेतलेला आहे. त्यानंतर वरती तुम्हाला कोपऱ्यात सेटिंग्स आहे, एक शेअर्स आयकॉन दिसत आहे, बघू शकता, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून आपला व्हिडिओ जो आहे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून देखील आपल्या चॅनल लाईक केलं नसेल, सॉरी चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनल व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.